भाऊ आता बोलू नका, आनंदीला बोलू नका. जवान पोरगी आहे बापा, कशानं काही केलं तर काय करसान? हां राहू द्या राहू द्या, आता बोलू नका, माफ करून द्या तिले.
शांताबाई काऊन नाही बोलू मी तिला, काऊन नाही बोलू? तिनं कामच तसं केलं ना, बोलायच्या लायकीचं काम केलं तिनं. तिनं विचार केला का मायबापाचा? बिलकुल विचार नाही केला. आता ते तशी बी गेली होती आणि तशी बी मेली तर मला चालते.
आत्ता माय बे भाऊ असे कसे बोलू राहिले बाप्पा तुम्ही? पोरगी आहे ते तुमची, माफ करून द्या ना, जाऊ द्या ना.
पोरगी आहे म्हणूनच आतापर्यंत चुप बसलो होतो. शांताबाई तुम्हाला माहीत नाही या पोरीनं किती गाजवलं आमच्यावर, माहीत नाही. आम्ही ना मी पाया लागत राहिलो त्या पोरीच्या पाया, मी ना पाया बी लागल्या मा पोरीच्या. कोणता बाप लागते आपल्या पोरीच्या पाया? पण मी लागलो, मा पोरीच्या पाया लागलो. बाई त्या पोराचा नान सोडून दे, सुधरून जाय सुधरून जाय, पण ते सुधरली नाही. त्या पोरासंग पळून गेली. आता आता नाही पाहिजे माझ्या घरातून इले काढा. तू लागत असेल तुमच्या घरी घेऊन जा, पण मा घरी नका ठेवू.
भाऊ असं म्हटल्यानं चालते का? चालते का असं म्हटल्यानं? कोणी देते का कोणाचं लेकरू आपल्याला? हां कोण देते का? हो समजू शकतो मी तुमची अवस्था, समजू शकतो. मी एका पोरीची माया, एक पोरगा आहे मले, मी तुमची अवस्था समजू शकतो. मायबापाचं काय मन दुखते आपल्या लेकरासाठी मी समजू शकतो.
पण शांताबाई त्या लेकीची आपली लेकरही पाहिजे ना, त्या लेकीची आपली लेकरही पाहिजे. हे माई पोरगी, मला पोरगं नाही आहे. मी गम नव्हता मानला की मला पोरगं नाही आहे. मी म्हटलं होतं हे एक पोरगी आहे माई, हेच माझ्या पोरगा आहे. मी असं समजलं होतं. तिचं शिक्षण पाणी सर केलं मी आणि आता एवढा चांगला पोरगा पाहिला मी तिच्यासाठी, डॉक्टर पोरगा आहे डॉक्टर. पण इले आहे का काही लाज, इले आहे का काही लाज? इले त्या फटीचराच्याच मागं जायचं आहे. हा कोण काय म्हणे आता, काय म्हणू आता इले सांगा तुम्ही आता.
हो भाऊ होऊन जाते आता गलती, नादान आहे. त्या पोरानं फसवलं असेल तिले, त्या पोरानं गुळगुळ गोष्टी केल्या असेल तिच्यासोबत, इले वाटलं त्याचं खरं, तर हे फसली त्याच्या गोष्टीमध्ये. झाली आता गलती, माफ करून द्या पोरीले, तुमचीच पोरगी आहे.
काऊन शांताबाई त्या पोराच्या गोष्टीवर आमच्या पोरीला यकीन होता आणि आम्ही मायबाप तिला जन्म देणारे, लहानचं मोठं करणारे, शिक्षण पाणी करणारे, खाऊ पिऊ घालणारे, कपडा लत्ता घेऊन देणारे आम्ही मायबाप. आमच्यावर भरोसा नव्हता आमच्या पोरीले. हा आमच्यावर भरोसा नव्हता. हे हे ते माई आनंदी आहेच नाही. माई आनंदी लय चांगली माई पोरगी होती, आता ही माई आनंदी राहिलीच नाही.
नाही बाबा नाही बाबा, असं नका म्हणू, असं नका म्हणू, मी तुमचीच पोरगी आहे, माफ करून द्या मला. आता गलती नाही होऊन माझ्यानं, नाही होणार आता गलती, माफ करून द्या बाबा, बाबा माफ करून द्या मला. आता समजलं समजलं मला आता की बाहेरची दुनिया किती खराब आहे, लय खराब आहे बाहेरची दुनिया. आपलं घरच चांगलं असते ना, आपले मायबापच चांगले असतात. हर पोरीनं आपल्या मायबापाचं ऐकायला पाहिजे. मला समजलं बाबा, माफ करून द्या, माफ करून द्या बाबा, मला माफ करून द्या. पहा बरं कशी झाली अदमशी झाली म्हटलं पोरगी. माफ करून द्या ना बापा, घेऊन घ्या घरात नाही, हां तुमचीच पोरगी आहे.
घेऊन घेणारे मारोत्या लय पारला बाप्पा तू, घेऊन घे ना पोरगी, एवढी रडू राहिली ना तू, घेऊन घे ना घरात नी. हा तुझीच पोरगी आहे ना बाप्पा, घेऊन घे, काही नाही होत.
हो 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 आनंदीचे बाबा चंकी बुडा बरोबर म्हणत आहे, घेऊन घ्या घेऊन घ्या आनंदीले. हां कुठं जाईन आपली पोरगी आता, कुठं जाईन, आपल्याशिवाय कोणाचा सहारा आहे दिले, घेऊन घ्या ना घरात नाही.
ओय तू चुप बस. आज अशी म्हणून राहिली, उद्या डबल पाहून जाईन त्या पोरासंग, मग काय करशील? तो पोरगा आला आणि त्या पोरानं म्हटलं गलती झाली ना, असं झालं तसं झालं, माफी मागितली तर डबल त्याच्या गोष्टीत येऊन जाईल. तू चुप बस.
नाही ना आनंदीचे बाबा, आनंदीला आता तिच्या गलतीचा एहसास झाला, पानं किती रडू राहिली पोरगी, घेऊन घ्या ना घेऊन घ्या. आता नाही करीन ते तशी, नाही करशील ना बाई आनंदी तशी, आता नाही करशील ना, ऐकशील ना आई बाबाचं ऐकशील ना तू, आमच्या दोघांचं ऐकशील ना?
हो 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 आई, ऐकीन मी ऐकीन. बाप्पा मारुती भाऊ घेऊन घ्या ना बाप्पा, घेऊन घ्या आता घरात नाही, तुमचीच पोरगी आहे ते. पा बरं आम्ही पा बरं आम्हाला लेकरू बाळ नाही आहे, आम्ही लेकरासाठी तरसतो बा. हां किती वर्ष झाले आम्हाला लेकरू नाही झालं, आम्ही तरसू राहिलो लेकरासाठी, बिना लेकराचा आम्ही. हां तुम्हाला देवाने एक सोन्यासारखी पोरगी दिली, काय रे तिचं वाक्य करू राहिले? घेऊन घ्या ना बाप्पा तिला अंदर घरात नाही, कुठं जाईन ते, कोण आहे तुमच्याशिवाय तिले?
कोणी नशीन मले तर नशीन तर नशीन चालते मला, कोणी नसलं तर मी एकटाच राहील, पण मी तिला घरात नाही घेत नाही. तिनं थोडासा विचार केला मायबापाचा, मीनं कसं वागवलं तिले, तिले विचारा कसं फुलात नाही वागवलं मी मापोरीले. मापोरीले उलशीक कोणा गोष्टीची मी कमी नाही पडू दिली. मीनं रात्रंदिवस काम केलं, घराच्या घरातल्या वावरात को- काम करून बाहेरच्या वावरात जाऊन कामं केले आणि मापोरीचं मी शिक्षण पाणी कपडा लत्ता खाणं पिणं सर केलं. पण मापोरीनं जाणलं का, जाणलं का की आपल्या बापानं किती काम करून किती कष्ट करून आपल्याला शिकवलं मोठं केलं. हां काही विचार केला मग पोरीनं? हां विचार केला आमच्या बाऱ्यात? काही विचार नाही केला. मी बी आता विचार नाही करत.
भाऊ तुम्हाला खराब वाटणं साहजिक आहे बाप्पा, साहजिकच आहे, समजू शकतो मी तुमचं.
मारो त्याले का राहू दे ना, घेऊन घे ना पोरीले घरात नाही, तूच पोरगी आहे बापा, ते घेऊन घेणार रे बा, घेऊन घे ना. म्हटलं होतं ना मी ना मारो त्याला रग गेलाय म्हणून, ऐकीन नाही तू कोणाची, ऐकीन नाही, माहीत होतं मला. ऐकणार रे बापा, एवढा बुडा माणूस तुला म्हणू राहिला तो आबाच्या वयाचा, ऐकून घे ना, हां ऐकून घे ना. चंकी तुम्हाला माहीत नाही, माहीत नाही तुम्हाला किती पोरीला म्हटलं मी ना, किती समजावून सांगितलं, पाया देखील पडल्या मी ना मा पोरीच्या, पण मा पोरीनं माझ्या काही ऐकलं नाही. आता मी नाही ऐकत कोणाचं, आता नाही ऐकेन मी कोणाचं, आता नाही ऐकेन. तिला जीव द्यायचा आहे ना म्हणा, तिला जीव दे म्हणा.
नाही हो बापा आनंदीचे बाबा, असं नका म्हणू बापा, असं नका म्हणू. एकोणती एक पोरगी आहे माई, मा पोरीने जीव दिला तर मी बी जीव देऊन देईन. मी काय करू मग जगून, मी बी नाही जगीन, मी बी जीव देऊन देईन, तुम्ही राहा मग एकटे.
तूच काय, तूच आहे साऱ्या गोष्टीला कारणीभूत. तू या चांद पोरगी एवढी बिघडली, काही लक्ष नाही दिलं पोरीले, कुठं जात आहे, काय करत आहे, कोणासंग फोनवर बोलत आहे, काय नाही. मी तर दिवसभर घरी नव्हतो राहत, पण तू तर घरी राहत होती ना दिवसभर, तुझं काम नव्हतं का पोरीवर ध्यान देणं?
ठीक आहे मी मान्य करतो, माई गलती आहे, माई गलती आहे, तर मला मला घराच्या बाहेर काढा, पण मग पोरीला घरात नाही घ्या, पण मग पोरीला घरात नाही घ्या तुम्ही. नाही आई नाही, तू नको जाऊ घराच्या बाहेर, मीच जातो, मीच चालली जातो कुकडे तरी निघून. बाबाला माझ्या तोंड नाही पाहायचं ना, मी नाही दाखवीन बाबाला तोंड अजिबात, मी नाही दाखवीन. जाऊ द्या बापा, मा पोरीला माफ करून द्या, माफ करून द्या मा पोरीला. कशी बशी शांताबाईनं माझी पोरगी आणून दिली, डबल चालली जाईल ना आपली पोरगी, डबल चालली जाईल. माफ करून द्या तिला, माफ करून द्या, घरात घेऊन घ्या तिला, घेऊन घ्या घरात.
असली बदमाश तर तू आहे, तू ना त्या पोरीला बिघडवलं, तू ना ध्यान नाही दिलं पोरीवर. माईचं काम आहे पोरीवर ध्यान देणं, तू ना ध्यान नाही दिलं पोरीवर, म्हणून ते पोरगी बिघडली. दोघी मायले की मग घरातून निघा, तुले थांबायचं आहे ना तिले, तूही निघ घरातून.
नाही हो माफ करून द्या तिला, आता नाही करीन त्याशी, आता नाही करीन.
काय गॅरंटी देतं की डबल ते त्या पोरासंग पळून नाही जाईन म्हणून? गॅरंटी काय देतं?
म्हणू राहिली ना, म्हणू राहिली ना ते. बाप्पा भाऊ आता भांडणं नका करू ना, हां आता त्या बाई संग भांडण करू राहिले बाप्पा तुम्ही, जाऊ द्या ना आता, घेऊन घ्या ना घरात नाही.
शांताबाई बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, तुम्ही जे म्हणत आहे ना मी सर्व मान्य करतो, तुमचं सर्व बरोबर आहे, पण ज्याचं जळते ना त्यालाच कळते की काय त्याच्यावर बीतत आहे, मावर काय बीतत आहे हे मला माहीत आहे.
हो भाऊ मी समजू शकतो तुमची हालत, चांगल्यानं समजू शकतो.
जाऊ द्या शांता काकू, आता तुम्ही जास्त म्हणू नका माझ्या बाबाले. मी समजू शकतो मा बाबावर काय बीतत असेल. मी ना तसं कामच केलेलं आहे की मा बाबा मला इतके बोलतील म्हणून मी ना कामच तसं केलं आहे. जाऊ द्या, मी माय प्रायश्चित करतो, मी जातो घर सोडून चालली जातो.
मारुती हा जास्त शेपारला का रे तू? कुठं जाईन रे ते पोरगी? हा जान जवान पोरगी कुठं जाईन? घेणार रे तिले घरात घेणं. बाई आनंदी राहू दे, हा मारुती नाही घेत ना तुले ते त्याच्या घरी तर चाल तू, चाल तू मा घरी राह, चाल. खबरदार चंकी, जर कोण मा पोरीला घरी नेलं तर. हा हा रे लस तू तर रग्गेली दाखवू राहिला रे. हा लस रग्गेली दाखवू राहिला तू मारुत्या. म्हणतो की मी मा पोरीला घरात नाही ठेवत. मी म्हटलं मा घरी चाल, तर म्हणते माग माझ्या पोरीला कोणा घरी नाही नेलं पाहिजे. हा काय रे तुझ्या मनात? जान जवान पोरगी कुठं जाईन रे, कुठं जाईन ते? हा तू काय काळीचा टोला तुले? हा बा चंकी, खबरदार आनंदीला कोणा कोणाच्या घरी नेलं आणि ठेवलं तर.
मारुती भाऊ काय आहे तुमच्या मनात, काय आहे?
काही नाही आहे मा मनात. मा मनात आहे की एक बार घरातून पळून गेली ना, आता घरी डबल वापस नाही, बिलकुल नाही वापस घरी.
भाऊ जाऊ द्या, सोडून द्या, माफ करून द्या नंदीले. एवढा राग चांगला नाही आहे बरं. हां थुकून द्या राग. हां आपल्या पोरीले घेऊन घ्या घरात. नाही मला भेटली म्हणून मी घरी घेऊन आली आणि आता जर चालली जाईन आणि जीवाचं कशानं काही केलं पोर पोरीनं तर काय करसान तुम्ही, काय करसान? हां हो आनंदीचे बाबा बरोबर म्हणत आहे शांताबाई, बरोबर म्हणत आहे. माफ करून द्या मा पोरीले, माफ करून द्या.
हा बाय, तू मा म्हणतात बोलू नको, बिलकुल बोलू नको. तू याच्यानं झालेलं आहे सर, तू चुप बसतो, तोंड चुप ठेव तू. मला माहित आहे मी काय करू राहिलो, मी काय करत आहे मला बरोबर माहित आहे.
बापा मारुती भाऊ, आम्ही एवढे लोक तुम्हाला समजवू राहिलो बापा, तुम्ही समजूच नाही राहिले. हां समजूच नाही राहिले तुम्ही. जशी काही तुमची ते सगळी पोरगी नाही आहे, सावतर पोरगी आहे असे करू राहिले बाप्पा.
मुन्नी वहिनी माझी सगळी पोरगी आहे म्हणूनच मी बोलू राहिलो, कारण की मी ना मा पोरीचा किती लाड केला, मी किती लाडात वागवली हे मला माहित आहे. माया किती विश्वास होता मा पोरीवर, लय भरोसा होता. जर स्वतः देवाने येऊन म्हटलं असतं की तुझी पोरगी अशी आहे तर मी यकीन नसता केला, एवढा भरोसा होता मला मा पोरीवर. आज मा पोरीनं माया भरोसा तोडला, पुरा भरोसा तोडला.
बापा मारुती भाऊ, ते पोरगी किती सहन करून आली हो बापा. लय कोण्या हालतमध्ये होती मला माहीत आहे. हां दोन वाजता रात्री रोडावर रडत होती. पहिले तिची गोष्ट तर ऐकून घ्या तुम्ही, गोष्ट तर ऐकून घ्या, काय झालं तिच्यासोबत काय नाही. नीरा तुम्ही तिलाच बोलू राहिले बाप्पा.
नाही नाही मला नाही ऐकायचं.
ऐकून तर घ्या हो बापा, ऐकून तर घ्या काय झालं आपल्या पोरीसोबत तर.
काय ऐकणारे मारोत्या, काऊन रग्गिली दाखवू राहिला एवढी? अशी रग्गिली जास्त दिवस चालत नाही बरं. सांगू बाई, सांग बाई आनंदी, सांग मा, सांग त्यासोबत काय झालं सांग.
पहिले तर बाबा तुम्हाला आणि आईले मला माफी मागायची आहे, मला माफ करून द्या, माफ करून द्या मला, माझ्याच्यानं खूप मोठी गलती झाली. बाई त्यासोबत काय झालं ते सांग. पहिले तर अमननं मला त्याच्या गोड गोड गोष्टीमध्ये फसवलं आणि मला असं साबित करून दिलं की माय मायबाप जे आहे ते माझी खुशी चाहत नाही, ते त्याचाच हुकूम चालवायचा प्रयत्न करतात. त्याला असं वाटते की त्याची पोरगी जी आहे ते त्याच्याच इशाऱ्यावर नाचली पाहिजे, असं पहिले त्यानं माझ्या मनात भरून दिलं आणि मग माझ्यापासून पैसे घेतले. तुम्हाला मी दोन हजार तीन हजार फॉर्म भरायचा आहे, हे भरायचं आहे, ते भरायचं आहे मागत होती ना, तोच मला मागत होता पैसे, मी त्याला पैसेच देत होती, ते पैसे मी त्यालाच देत होती. सांग बरं बाई. मग आपल्या घरी माहीत झालं की अमनचं माझ्या चक्कर आहे. मग मी त्याच्यावर लग्नासाठी जोर टाकत होती की बा लग्न कर लग्न कर. तो म्हणे नाही म्हणे मला जॉब करायचा आहे म्हणे, पहिले जॉब पाहिन म्हणे, मग तुझ्या घरी येईन म्हणे, तुझ्या हात मागीन म्हणे. मग मला असं म्हणत होता. अजून मला असंही म्हणत होता म्हणे एक माणूस म्हणे जॉब लावून देते म्हणे, मस्त जॉब लावून देणार आहे म्हणे, तर त्याच्यासाठी पैसे पाहिजे म्हणे. मला असं म्हणत होता. माझ्यावर पैसे नव्हते. ते म्हणत होते ना आईच्या कानातले चोरी गेले, आईच्या कानातले चोरी गेले, तर ते कानातले मी अमनलेच दिले होते गहाण ठेवाले.
माय बाई व ते कानातले तुम्ही त्या पोराला दिलते का व? माय बाई का हो सुमित्रा, तू तर मावर आरोप लावून राहिली होती. पाय तू पोरीनं त्या पोरालाच दिले होते का ते कानातले? मुन्नी बाई तुमच्या गोष्टी मग करसान तुम्ही, पहिले ते जे पोरगी म्हणून राहिली ते ऐकून घ्या. हो हो ऐकतच आहे आम्ही, सांग बाई सांग. आईला रडत होती त्या कानातल्यासाठी. आई म्हणे माझ्या कानातले चोरी गेले, माझ्या कानातले चोरी गेले. मग त्यानं कानातले सोडून आणून दिले. मग मला मग मी त्याच्यावर लग्नाचं प्रेशर टाकत होती, तर तो मला म्हणे की आपण म्हणे पळून जाऊ म्हणे, एक काम कर म्हणे, तू घरचं स सर्व सोनं लाणं पैसा अदला घेऊन म्हणे मला भेट म्हणे दोन वाजता म्हणे आपण पळून जाऊ म्हणे. मग मी त्याला सांगितलं की बा माझं काहीच नाही आहे, काही पैसा अदला नाही आहे म्हटलं, काही सोनं नाही काही नाही म्हटलं, आम्ही गरीब आहो म्हटलं. मी त्याला असं म्हटलं, मग त्यानं काहीच नाही म्हटलं, फोन ठेवून दिला. मग मला वाटलं बा की तो येईन आणि आम्ही पळून जाऊ, तर तो आलाच नाही. आणि मग मी त्याला फोन लावला होता, तर तो फोनवर म्हणे की आता तू आणि माझा काही रिश्ता नाही आहे म्हणे, तू फटीचर आहे म्हणे, मला पैशावाली पोरगी पाहिजे म्हणे, मला आता एक पैशावाली पोरगी भेटली म्हणे, आता तुझी काही गरज नाही म्हणे, ब्रेकअप. आणि त्यानं मला म दो रातच्या दोन वाजता एकटं त्या रोडावर सोडून दिलं, सोडून दिलं त्या रोडावर. अच्छा अशी गोष्ट होती नाही. मग मी ना म्हटलं आता माझ्या जीवनात काही नाही राहिलं, आता घरची ना घाटची राहिली मी, आता घरी नाही जाऊ शकत आणि काहीच नाही करू शकत. तर मग मी जीव द्यायला चालली होती, तर तेवढ्यात ह्या काकू भेटल्या, देवासारख्या आल्या आणि ह्या काकू मला समजावून बुजावून घरी घेऊन आल्या. पा मारुती भाऊ, तुमच्या पोरीनं एवढं सहन केलं आणि आता तिले का माफ नाही करसान का? झाली पोरीच्यानं गलती, आता पोरीले पश्चाताप आला ना त्या गोष्टीचा, माफ करून द्या ना, माफ करून द्या. नंदी बाबाला माफी मागतो या, बाबाला माफी माग. बाबा तुमच्या पाया लागतो मी, मला माफ करून द्या, माफ करून द्या, आता अशी गलती नाही होईल, खूप मोठी गलती झाली, मी तुमचं ऐकायला पाहिजे होतं, मी तुमचं नाही ऐकून खूप मोठी गलती केली, मला माफ करून द्या बाबा, माफ करून द्या. आता डबल कधीच अशी गलती नाही होईल, कधीच नाही होईल. तुम्ही जिथं म्हणसाल तिथं मी लग्न करायला तयार आहे, मला माफ करून द्या, फक्त माफ करून द्या. मारुती भाऊ आता माफ करून द्या.
करून दे रे मारुत्या, माफ करून दे. काय पोरगी माफी मागू राहिली, माफ करून दे आता पोरीले. हो मारुती भाऊ, माफ करून द्या.
माफ करून द्यावं मा पोरीले, तुमच्या पाया लागू राहिली ते आता, माफ करून द्या तिले.
बरं अं, ठीक आहे, राहू दे आता आणि जाय अंदर. आणि डबल जर तू अशी गलती केली तर खरं सांगतो बिलकुल माफ करणार नाही आणि घरात मी तुला बिलकुल येऊ देणार नाही.
हो बाबा समजलं मला, समजलं, आता नाही होईल गलती.
आणि जर तू डबल अशी गलती केली तर मग?
नाही बाबा आता अशी गलतीच नाही होणार, मला चांगला धडा शिकवला तुम्ही ना, माझ्यानं आता डबल अशी गलती नाही होणार. बाई तुला त्या बाबांनी धडा नाही शिकवला, तुले वेळेनं आणि तू या गलत फैसल्यानं तुले धडा शिकवला. हो शांता काकू तुम्ही बरोबर म्हणत आहे, मी पूर्ण गलत होती, शंभर टक्के गलत होती, माझी आई बाबा शंभर टक्के बरोबर होते. आणि जाऊ दे आता, राहू दे आता, त्या बाबांनी तुला माफ केलं ना, जाय अंदर जाय घरात नाही. उठ बाई आनंदी उठ मग. आई तू बी मला माफ करून दे, माझ्यानं तुला बी लय सहन करायला लागलं, ते जाऊ दे माया सोड, तू जाय घरात नाही जाय आणि जाय अंदरच्या रूममध्ये जाय.
बाय तुला एक शर्तवर मी घेऊन राहिलो अंदर, डबल त्या पोरासंग तू बोलताना दिसली नाही पाहिजे आणि डबल असे धंदे तुला केले नाही पाहिजे, तर तुला घराच्या अंदर घेतो.
हो बाबा हो हो, माफ करून द्या मला, माफ करून द्या.
बरं ठीक आहे, हो घराच्या अंदर.
शांता काकू तुमचा बी धन्यवाद, तुम्ही ना मला रडताना पाहिलं आणि गाडी थांबवली आणि मला एवढा तुमचा मोलाचा टाईम दिला, मला समजून सांगितलं, असाही मार्ग दाखवला, नाही तर मी आज कोणता गलत फैसला घेऊन बसली असती. बरंच झालं शांता काकू तुम्ही भेटल्या, thank you Shanta काकू.
ओ my, काय thank you म्हणा लागते. तू यासारखी मला पोरगी आहे बाई नाही एक. हां, मी बी एका पोरीची माया, मी काय समजू नाही शकत का? हां, जाऊ दे, thank you गिंक्यू काही मनाची गरज नाही, जा घरात नाही. आता तुझ्या बाबांना तुला माफ केलं बाई, आता डबल करशील ना अशी गलती तर तुझे बाबा तुला माफ नाही करीन बरं. आणि मी बी नाही येईन मग म्हणाले. आताच सांगत आहे तुले, सुधरून जाय आणि त्या पोराचा नान सोडून दे. आता त्या पोरानं डबल तुझ्यासोबत कॉन्टॅक्ट गिंटॅक्ट करायचाही प्रयत्न केला तर ते संग कॉन्टॅक्ट नको करशील, सिद्ध त्या आईबाबाला सांगशील. हो काकू. चल जाय अंदरच्या रूममध्ये जाय. आता तुझे साक्षगंध आहे म्हणते ना? हां, ओ मारुती भाऊ बोलवसान ना मला साक्षगंधामध्ये? मी येईन बाई त्या साक्षगंधामध्ये, त्या बाबांना बोलवलं तर. हो काकू. मग नाही तर काय शांताबाई, तुम्हाला का आम्ही बोलवू नाही बापा? तुम्ही एवढी आमची मदत केली आणि तुम्हाला का आम्ही बोलवू नाही? बोलवू ना बाप्पा साक्षगंधात नाही. तुम्ही काय असाल गरीबाच्या इथं साक्षगंधात नाही, तुम्ही असाल का बाप्पा आमच्या घरी? काय माहिती त्याच्यात अमीर आणि गरीब, आम्ही बी गरीबच आहो. आम्ही काय अमीर आहो, करोडपती आहो घरचे. येईन ना मी साक्षगंधात येईन आणि लग्नात येईन. हो काकू. बरं रडणं बंद कर पहिले ते. हां, किती वेळची रडू राहिली फालतूच्या फालतू, रडणं बंद कर. हां, हे झाली ना गोष्ट. मी का म्हणून राहिली, जा आता अंदरच्या रूममध्ये जा आणि झोपून जा, लय टाईम झाला, जाय. हो काकू. बरं झालं भाऊ, हां मारुती भाऊ तुम्हाला टायमावर अक्कल आली बाप्पा, ते तरी बरं झालं, देवानं पाहिलं तुम्ही ना तुमच्या पोरीला घरात नाही घेतलं.
शांताबाई, तुम्हाला काय वाटते, मी मा पोरीला प्रेम नाही करत? हां, मी मा पोरीला प्रेम नाही करत असं वाटते का तुम्हाला?
नाही नाही बाप्पा, मला काय असं वाटेल.
एवढं स्ट्रिक्ट मी तिच्यासंग वागलो आणि एवढं मी तिला बोललो, काऊन बोललो? तिनं डबल अशी गलती नाही करावं, या पोराईचं काही सांगता नाही येत. हां, आता एक फसवली, मग दुसरी फसवतील, मग डबल इले फसवतील, काही सांगता नाही येत. डबल तो पोरगा भेटला आणि हिच्यासंग गुळगुळ गोष्टी करून इले फसवून घेतलं तर मग काय करू, मग काय करू? म्हणून मी ना तिच्यासंग स्ट्रिक्ट सारखं वागलो. तिनं गलती केली, तिला वाटलं पाहिजे तिनं गलती केली. जर मी तिला आसानीनं घरात घेतलं असतं ना, तिला वाटलं असतं मागच्या बारीनं गेली होती, आई बाबांना काहीच नाही म्हटलं, थोडंसं बोललं आणि घरात नाही घेतलं, असंच वाटेल ना तिले. डबल तिनं असं नाही करावं, असा कदम नाही उचलाव, असा विचार विचार बी तिच्या दिमागात नाही यावं. पण विचार आला बी तर तिनं दहा बार विचार करा की मीनं असं केलं पाहिजे का, मागच्या बारीनं आपल्या बाबांना आपल्याला किती बोलले, किती हे केलं, आणि आता जर डबल आपल्यासमोर असं झालं तर आपले मायबाप आपल्याला घरात नाही घेतील नाही, ही याची जाणीव तिला असली पाहिजे. म्हणून मी तिच्यासोबत असं वागलो. कोणते मायबाप आपल्या पोरीला प्रेम नाही करत, हां, कोणत्या मायबापाला आपली पोरगी गोड नाही राहत. काहीही केलं आपल्या लेकरानं, कितीही खराब काम केलं, काही केलं तरी मायबापाला आपले लेकरं गोडच राहत असतात, आपले लेकरं आवडतच असतात. आणि आमची ते एकूण ते एक पोरगी आहे बापा, ते मी तर पुऱ्या दुनियात मी सर्वात जास्त प्रेम मा पोरीले करतो. मा पोरीले लहानपणापासून तर आतापर्यंत असं मी ना असं काटाने ऋतू दिला म्हटलं काटा, एवढी मी ना तिची देखभाल केलेली आहे मा पोरीची, एवढं मी ना फुलातनी वागवलेलं आहे मा पोरीले. पण कसं कधी कधी आपले लेकरं अशा लाईनवर चालले जातात की मायबापाले नाही चाहून बी कठोर बना लागते. आपलं मन आहे ना, असं मनावर आहे ना एक असा दगड ठेवून नाही का लेकराला बोला लागते. मी मा पोरीला एवढं बोलत होतो, पण अंदरून असं माझ्या मन दुखत होतं. मी माझ्या मनावर असा दगड ठेवून मा पोरीला बोलत होतो, पण मला बोलाच लागला. आता तिची माय तर बोलणार नाही, आता ते झाली माय, ते तर बोलीन नाही, हां ते पहिलेच कवड्या मनाची आहे, ते काही बोलणार नाही, मला माहीत होतं. आता कोणाला ना कोणाला कडक होणंच होतं घरामध्ये, तर म्हणून मी तिच्यासंग स्ट्रिक्टली वागलो की ते तिनं डबल असा कदम उचलला नाही पाहिजे म्हणून.
माना लागेन पण भाऊ तुम्हाला, तुम्ही ना खूपच तिले चांगला धडा शिकवला, खूप बोलले तिले तुम्ही तिले. आता असा विचार बी तिच्या दिमागात येणार नाही, दिमागात विचार येईन बी तर शंभर खेप सोचीन ते पोरगी.
हो का रे मारो त्या सर, तुझी ॲक्टिंग होती का रे बाप्पा? एक बार मला इशारा तर करून देता बाप्पा, मी समजून गेलो असतो. मी तर तुला रे पट्टार होतो माया काळीनं. म्या म्हटलं आता ना जर पोरीला घरात नाही घेतलं त्याला देतो काळीचे दोन तीन रट्टे. हो चंकी बुडे बाबा, हा मी तुम्हाला तर माहिती आहे ना मा पोरीला किती प्रेम करतो मी. हा मी तिला घरात घेणारच होतो, म्हणून तर तुम्हाला म्हटलं मी ना की माई पोरगी कोणाच्या घरी जाणार नाही. तुम्ही घरी घेऊन गेले असते माई पोरगी मा पोरीले, तर मा पोरीनं खूप शिकून घेतली असती की बाबांना ठेवलं तर दुसरे ठेवतात, आणि दोन तीन दिवसांनी मग घरात ती डबल आली असती. लोकांनी विचारलं असतं ना की काऊन नाही चंकी बुड्याची इथं तुमची पोरगी काऊन नाही, मग तिला घरी घ्यास लागलं असतं. हां असं झालं असतं ना. तुम्हाला नाही समजत ते, लय दूरचा विचार करावा लागते. हो रे बाप्पा, माना लागेन तुले, लय दूरचा विचार केला तुला. शांताबाई, माझी पोरगी गायब झाली होती ना तर माझ्या जीवातून जीव निघून गेला होता, पण मी ना तिच्या मायले असं दाखवलं नाही चेहऱ्यावरून सगळी. जर मी ना दाखवलं असतं ना ते तुटून गेली असती. जेव्हा तुम्ही आल्या ना घरी आणि जेव्हा मी ना ऐकलं की माई पोरगी माझ्या घरी आलेली आहे, तर तेव्हा माझ्या जीवात जीव आला. मी ना माझी खुशी अंदरच दाबली, मी ना दाखवली नाही माझ्या चेहऱ्यावर. जर मी ना माझ्या चेहऱ्यावरती खुशी दाखवली असती ना आणि तिला घरात मी घेतलं असतं ना आसानी ना, तर माझ्या पोरगीनं डबल असं केलं असतं, काही विचार नसता केला. तिला वाटलं असतं आपले मायबाप आपल्याला काही बोलत नाही, आपले मायबाप तर आपल्याला लाड करतात. लाड करावी लागते लेकराचा, खाया पियाचा लाड असते बस, बाकी काही नाही. बाकी कठोर बनास लागते मायबापाले. असं आहे का की मायबाप बोलतात आपल्या लेकराला तर का लाड करत नाही? न सर्वात जास्त या दुनियात जर लेकराचा कोणी लाड करत असेल तर ते मायबाप. मायबापापेक्षा जास्त लेकराला कोणीच लाड नाही करू शकत आणि कोणीच चांगल्यानं वागू नाही शकत.
हो भाऊ, हे तर तुम्ही शंभर गोष्टीतली एक गोष्ट केली बा. जितका लाड आणि जितके मायबाप आपल्या लेकराच्या बाऱ्यात चांगलं सोचतात ना, तेवढं कोणीच या दुनियात सोचू शकत नाही. का हो बापा, एक बार मला तर म्हणून देते की तुम्ही ॲक्टिंग करू राहिले म्हणून.
हो मला म्हणून देते, आणि तू लगेच त्या पोरीसमोर चपडून दिली असती. राहू द्या ना बापा, आता ऍक्टिंग नका करू, तुला घरात निघून घ्या. तुला काय सांगता येते? तू बोलली असती अशी त्या पोरीची आसू पाहून.
काय हो बापा, चला बापा, आता सर्व चांगलं झालं, आता द्या मला इजाजत, जातो मी माझ्या घरी. शांताबाई चालल्या का लगे? बसा ना, चहा पाणी बनवतो ना. <laughs> नाही व, चाय पाणी आता कुठं, आता मला घरी जायचं आहे. माया नातू आहे, माई सून आहे, घरी एकटेच आहे. हां, आणि आम्ही दोघं मायलेकं इकडे आलेलो आहो, आणि माये जे आहेत घरचे ते बाहेर गावी गेलेले आहे कामानं, तर घरी माई सून आणि माया नातू एकटाच आहे बापा, मला घरी जायचं आहे. येईन ना आता, येणं जाणं चालूच राहीन. येईन ना, तुम्ही ना जर बोलवलं बापा साक्षगंधामध्ये तुमच्या पोरीच्या, तर येऊ ना आनंदीच्या साक्षगंधामध्ये. हो हो शांताबाई, तुमचा नंबर देऊन द्या आम्हाला, आणि तुम्ही सादर आमंत्रित आहे आमच्या घरी साक्षगंधाले, आतापासूनच सांगून देतो तुम्हाला. पण शांताबाई, तुम्ही आमच्यासाठी देवासारख्या ठरल्या, पण देवासारख्या ठरल्या. आमच्या पोरीले तुम्ही सही सलामत घरी घेऊन आल्या. तुमचे जितके उपकार मानावं तेवढे कमी आहे बा माझ्यासाठी, जेवढे उपकार मानू आम्ही तेवढे कमी आहे. नाही हो, जे काही होते ते चांगल्यासाठी होते. हां, काही निमित्तच असेल. आम्हाला तिथं उशीर होऊन गेला, आम्ही कार्यक्रमात गेलो होतो, आम्हाला तिथं उशीर होऊन गेला आणि तिथून मग आम्ही उशिरा निघालो होतो, आम्हाला घरी पोहोचायला उशीर लागला, म्हणून आम्हाला ते पोरगी सापडली. ते पोरगी सापडली, रडत होती, तर मी तिच्याजवळ गेली. असं होत असते, योगायोग असते सर्व, योगायोगाने सर्व होत असते, देव सर्व बरोबर करत असते. पण खरं कोण्या रूपात नाही कधी देव येईन आणि आपली मदत करीन हे काही सांगता येत नाही. तुम्ही आमच्यासाठी साठी देवासारखे आला बापा, देवासारखे आला.